नमस्कार, Sushma's Recipesमध्ये आज मी तुम्हाला अगदी कमीत कमी साहित्यात आणि दहा मिनिटात तयार होणारे पोह्यांचे लाडू करून दाखवणार आहे. तर त्यासाठी मी इथे दोन वाट्या पोहे घेतलेले आहेत. हे आप-, नॉर्मल पोहे आपण जे कांदा पोहा करताना वापरतो तेच पोहे आहेत. इथे मी पाऊण वाटी, अ, सुकं किसलेलं खोबरं घेतलेले आहे. तुमच्याकडे जर डेसिकेटेड कोकोनट असेल तर तुम्ही ते देखील घेऊ शकता. इथे पाऊण वाटी गूळ घेतलेले आहे. गूळ अगदी बारीक किसून घेतलेले किसणीवर आणि गुळाचं प्रमाण तुम्ही, अ, किती गोड हवं त्याप्रमाणे कमी जास्त करू शकता. इथे काजू बदाम घेतलेले आहेत बारीक तुकडे करून. तुम्ही अजून ह्यामध्ये चारोळी किंवा पिस्ता वगैरे असतील ते देखील ॲड करू शकता. तूप आणि वेलची जायफळ पूड. आता सर्वात आधी आपल्याला पोहे भाजून घ्यायचे. आता मीडियम फ्लेमवर आपल्याला हे पोहे भाजून घ्यायचे आहेत. मस्त कुरकुरीत असे करून घ्यायचे आहेत. कधीतरी आपल्याला असं पटकन गोड खा-, खायची इच्छा होते किंवा मुलांना, अ, तुम्ही मधल्या वे-, वेळेत वगैरे हे असे लाडू करून, अ, म्हणजे ठेवले तर देऊ शकता. पंधरा दिवस आरामात टिकतात हे लाडू. पोहे मस्त कुरकुरीत झाले ते बघा. आता मी गॅस बंद करते आणि, अ, पोहे काढून ह्या, ह्यामध्येच आपल्याला खोबरं भाजून घ्यायचंय. खोबरं कोरडंच भाजायचंय. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवलेली आहे, नाहीतर मग कसं, अ, एकदाच ते करपून जाईल खोबरं. आता मस्त मी गुलाबी रंगावर येईपर्यंत परतून घेते. खोबरं छान भाजून झाले. आता मी गॅस बंद करते आणि खोबरं काढून आपल्याला तुपावर आता थोडे ड्रायफ्रूट्स परतून घ्यायचे आहेत. आता पॅनमध्ये मी एक ते दीड चमचा तूप घालते आणि हे ड्रायफ्रूट्स जे आहेत ते थोडे तुपावर परतून घेते. ऑप्शनल आहे, तुम्ही तसेच देखील वापरू शकता, पण तुपावर परतल्यावर थोडी मस्त लागतात, जरा क्रंची एकदम. हे बघा, ड्रायफ्रूट्स पण मस्त आता कलर चेंज झालाय. आता मी गॅस बंद करते, काढून घेते आणि पोहे गार क-, होईपर्यंत आपण थांबूया. आपण जे पोहे भाजून घेतले होते ते आता पूर्णपणे गार झालेले आहेत. आता हे मी मिक्सरमध्ये बारीक करून घेते. पोह्यांसोबत आपण हे खोबरं जे भाजून घेतले ते पण एकत्रच बारीक फिरवून घेऊया.
खोबरं आणि पोहे बघा मस्त वाटून घेतलेले आहेत मी, बारीक झालेले आहेत मिक्सरला. आता एकतर आपण हे काढून वरून मग गूळ मिक्स करू शकतो, पण मी डायरेक्ट मिक्सरलाच पुन्हा फिरवते, म्हणजे छान ते एकजीव होतं. तर गूळ आधी थोडंसंच घालते, म्हणजे आपण पाऊण वाटी गूळ घेतले ना, तर मी अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. नंतर अंदाज घेऊन आपण गूळ वाढवू शकतो यामध्ये. तर आता हे मी फिरवून घेते मिक्सरला. हे बघा मी जेवढं गूळ घेतलं होतं पाऊण वाटी सगळं गूळ यामध्ये घातलेलं आहे. आणि आता हे मी हे बघा एकदम मस्त एकजीव झालेले गुळामध्ये हे सगळं मिश्रण. आता हे ताटामध्ये काढून घेते. आता ह्यामध्ये आपण जे ड्रायफ्रूट्स परतून घेतले होते ते घालते तुपावर, वेलची जायफळ पूड आणि तूप घालते, दोन चमचे सध्या घालते. मग आपल्याला कमी वाटलं तर आपण अजून तूप घालून हे चांगलं म्हणजे लाडूसारखं मिश्रण हे तयार व्हायला पाहिजे. आता हे चांगलं मिक्स करून घेते. जवळजवळ तीन ते चार चमचे तूप मी वापरलेलं आहे. आणि आता मस्त हे बघा लाडू वळता येतील असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आपल्याला आता किती छोटे मोठे लाडू हवेत त्याप्रमाणे लाडू बनवून घ्यायचा आहे. अगदी इझिली हे लाडू वळतायत. हा बघा आता सर्व लाडू मी असे तयार करून घेते. फक्त दोन वाटी पोह्यांपासून आपले हे एवढे लाडू तयार झालेले आहेत आणि एकदम पौष्टिक आहेत. ह्यामध्ये आपण दुसरं असं साखर वगैरे काही वापरलेली नाही आहे आणि अगदी घरच्या साहित्यामध्ये मी तुम्हाला करून दाखवले आहेत. आता मी तुम्हाला एक हा बघा कसे झालेत एकदम आतून बघा एकदम मस्त परफेक्ट झालेले आहेत. चला तर मंडळी, कशी झाली ही लाडूची रेसिपी नक्की कमेंटमध्ये कळवा आणि करून बघा. खूप जास्त वेळ नाही लागत, दहा मिनिटातच तयार होतील आणि तुमच्या घरी सगळं हे साहित्य उपलब्ध असेलच. करून बघा आणि कशी झाली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. तुम्ही जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन दाबा, रेसिपीला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.